ठाणे शहरातील वाढती वाहनं आणि त्यांचा धूर तर इमारतींची बेसुमार बांधकामं यामुळे ठाण्याची हवा प्रदूषित झाली असून ठाणेकरांचा श्वास गुदमरू लागलाय. विशेष म्हणजे वाहनांची सततची वर्दळ, बांधकामं यांच्या जोडीला मेट्रोची भव्य बांधकामं यामुळे घोडबंदर परिसर सर्वाधिक घुसमटू लागला आहे. दिल्ली आणि मुंबई पाठोपाठ ठाण्याची हवा देखील बिघडू लागल्यानं ठाणेकरांना मोठ्या प्रमाणात श्वसनाचे विकार जडू लागलेत. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडील नोंदीनुसार ठाणे शहरातील एअर क्वालिटी इंडेक्स डिसेंबर महिन्यात खालावत चालले असल्याचंही समोर आले. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या काळात सर्वात कमी असलेला हवा गुणवत्ता निर्देशांक पंधरवड्यानंतर 183 एवढा नोंदवण्यात आलाय. हा हवा गुणवत्ता निर्देशांक मध्यम प्रदूषित या वर्गवारीमध्ये येत असला तरी नवीन ठाणं समजल्या जाणाऱ्या घोडबंदर येथे हवेची पातळी अत्यंत खालावली आहे. घोडबंदरच्या हवेची गुणवत्ता 190 वर पोहोचली आहे, तर उपवन परिसरात 176 एवढी गुणवत्ता नोंदवण्यात आली आहे. एअर क्वालिटी इंडेक्सनुसार ठाणे शहरात हवा गुणवत्ता निर्देशांक सरासरी 183 नोंद झालाय. 401 ते 500 गंभीर स्वरूपाचं प्रदूषण मानलं जातं. विशेष म्हणजे घोडबंदर भागातील हवा सर्वात जास्त खराब असल्याचं आकडेवारीतून समोर आले. या भागात दिवसेंदिवस वाहनांची वाढती संख्या तसंच इमारतींच्या बांधकामांमुळे हवेत बदल झाला असल्याचं बोललं जाते. ठाणे महापालिकेनं हवा प्रदूषण रोखण्यासाठी विविध उपाययोजना अंमलात आणल्यात. त्याचसोबत हवा प्रदूषणाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी ठाणे महापालिकेची हेल्पलाईनही सुरू करण्यात आली आहे. हवेच्या प्रदूषणाबाबत नागरिकांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर छायाचित्रासह तक्रार नोंदवावी असं आवाहन ठाणे महानगरपालिकेनं केलं आहे. वाढत्या नागरीकरणामुळे तसंच विविध विकास कामांमुळे आणि धूळ आणि धुराच्या व्याप्तीनं शहरात वायू प्रदूषणाची पातळी काही अंशी वाढली आहे. मात्र हे प्रमाण गेल्या 2 वर्षांपेक्षा तुलनेनं कमी आहे. हवा गुणवत्ता निर्देशांक सरासरी 183 पर्यंत पोहोचला असल्यानं सध्या तरी ठाण्याची हवा मध्यम प्रदूषित स्तरावर असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देशात संतापाचं वातावरण निर्माण झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं ठाणे स्टेशन परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हाय हाय, राजीनामा द्या, नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणा करून निषेध व्यक्त करण्यात आला.
यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, सचिन चव्हाण, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, प्रमिला भांगे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, संगीता साळवी, सुनंदा देशपांडे, सुनीता आरकाडे, विभाग प्रमुख जिवाजी कदम, प्रकाश पायरे, प्रशांत सातपुते, राजू शिरोडकर, संजय दळवी, लहू सावंत, पप्पू आठवाल, राजू ढमाले, अमोल हिंगे, बिपिन गेहलोत तसंच इतर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते.
आज संपूर्ण शिवसेना असेल किंवा इतर सर्व पक्षातील समाजातील लोक असतील एकत्र आहे आंदोलन सुरू होतं, काय सांगाल?
मला वाटतं ज्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिशा दिली आणि त्या महामानवाचा अपमान ज्या संसदेमध्ये जी संसद, जे संविधान या देशाला दिलं, त्या पार्लमेंटमध्ये या ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान जो केला त्याचा निषेध करण्यासाठी मी त्या आलेलो आहे. मला वाटतं या देशाचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि या देशाची माफी मागितली पाहिजे की या ठिकाणी ज्या महामानवाच्या माध्यमाने या ठिकाणी जे संविधान, या संविधानाने या देशाला दिशा दिली त्या याचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या महायुती सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
गेटवे येथे घडलेल्या बोट दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका कार्यक्षेत्रातील बोटिंग सुविधा उपलब्ध असलेल्या सर्व तलावांवर आवश्यक त्या सुरक्षिततेची खबरदारी घेण्याच्या सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात एकूण 35 तलाव आहेत. त्यापैकी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मासुंदा तलाव, उपवन तलाव आणि आंबे घोसाळे या ठिकाणी नागरिकांच्या मनोरंजनासाठी पॅडल बोट आणि मशीन बोटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मासुंदा तलाव येथे 35 पॅडल बोट आणि 2 मशीन बोट, उपवन तलाव येथे 16 पॅडल बोट आणि 1 मशीन बोट, तर आंबेघोसाळे तलाव येथे 4 पॅडल बोट आणि 1 मशीन बोट उपलब्ध आहे. या कामी ठेकेदारांची नियुक्ती करण्यात आली आहे. बोटिंगसाठी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेल्या सर्व उपाययोजना अंमलात आणाव्यात, तसंच बोटिंगसाठी जाताना प्रत्येक नागरिकास सेफ्टी जॅकेट परिधान करण्याची सक्ती करावी. जे नागरिक याला विरोध करतील त्यांना बोटिंग करण्यास देऊ नये असे आदेशही महापालिका प्रशासनानं दिले आहेत. तसंच बोटीमध्ये buoys ring rope safety jacket ठेवणं याबाबतच्या सूचनाही संबंधित ठेकेदारांना देण्यात आल्या.
आज पर्यावरण विभागाच्या उपायुक्त डॉक्टर पद्मश्री बेनाडे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी बोटिंग सुविधा उपलब्ध असलेल्या तिन्ही तलावांना भेट देऊन सर्व गोष्टींचा आढावा घेतला. तसंच बोटिंग संदर्भात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये अशाही सूचना संबंधितांना देण्यात आल्या. महापालिकेमार्फत वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचं बोटिंगसाठी येणाऱ्या नागरिकांनी पालन करावं असंही आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथील दीक्षाभूमीला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी भगवान गौतम बुद्धांना विनम्रतापूर्वक वंदन केलं. तसंच भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला विनम्र अभिवादन केलं. दरवर्षी हिवाळी अधिवेशनादरम्यान आपण दीक्षाभूमीला आवर्जून भेट देत असल्याचं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी येऊन एक वेगळीच ऊर्जा आणि समाधान मिळत असल्याचं सांगत बाबासाहेबांनी याच दीक्षाभूमीवर दीक्षा घेऊन लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा देऊन बाबासाहेबांनी त्यांना सन्मानानं जगण्याचा मार्ग दिल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्य शासनाच्या माध्यमातून दीक्षाभूमी परिसर विकासासाठी विशेष प्रयत्न केले गेले होते. तसंच दादरच्या चैत्यभूमीच्या बाजूला इंदू मिलमधील स्मारक देखील पूर्ण करण्याला देखील महायुती सरकारनं प्राथमिकता दिली आहे. या स्मारकाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच सर्वसामान्य व्यक्ती सर्वोच्च पदी बसू शकला. सर्वसामान्य कुटुंबातील नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान तर आपल्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा 2.5 वर्ष राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला, हे केवळ संविधानामुळे शक्य झाले असल्याचं मत शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. यावेळी त्यांच्यासह पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, जयदीप कवाडे आणि Republican Party of India Gavai गटाचे राजेंद्र गवई तसंच शिवसेनेतील आपले सहकारी मंत्री उदय सामंत, शंभूराज देसाई, प्रताप सरनाईक, योगेश कदम, आमदार मुरजी पटेल हे देखील उपस्थित होते. ठाणे महापालिकेतर्फे शनिवारी सकाळी वागळे प्रभाग समितीतील किसननगर परिसरात सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या सर्वकष स्वच्छता मोहिमेत मोठे रस्ते आणि चौक यांची स्वच्छता सुरू करण्यात आली होती. त्यातच आता झोपडपट्टी परिसर अंतर्गत रस्ते यांचीही स्वच्छता करण्यात येत आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार झोपडपट्टी परिसरातील अंतर्गत रस्ते, गटारं, सार्वजनिक शौचालय यांच्या स्वच्छतेची मोहीम आज वागळे प्रभाग समितीतील किसननगर परिसरात राबवण्यात आली. घनकचरा व्यवस्थापन विभाग, अतिक्रमण विभाग आणि वागळे इस्टेट प्रभाग समिती यांच्या समन्वयाने या परिसरातील गटारं, अंतर्गत रस्ते, छोट्या गल्ल्या, पाईपलाईन लगतचा रस्ता, सार्वजनिक शौचालय यांची सर्वकष स्वच्छता करण्यात आली.
याला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्वच्छता मोहिमेत सुमारे 100 स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनीही सहभाग घेतला. माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे तसंच शिवशांती प्रतिष्ठानचे स्वयंसेवकही या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. सर्वकष स्वच्छता मोहिमेत झोपडपट्टी परिसरातील अंतर्गत रस्ते, गटारं आणि सार्वजनिक शौचालय यांची स्वच्छता करण्यात येत आहे. सिद्धेश्वर तलाव परिसरानंतर आज किसननगर येथील परिसरात सर्वकष स्वच्छता करण्यात आली. गटारं साफ करण्यापासून ते सार्वजनिक शौचालयांच्या स्वच्छतेपर्यंत काम करण्यात आलं. या भागात पडलेला राडारोडाही उचलण्यात आला. या मोहिमेत लोकप्रतिनिधींसह स्वयंसेवी संस्थांनीही सहभाग घेऊन आमचा हुरूप वाढवल्याचं उपायुक्त मनीष जोशी यांनी सांगितलं.